त्यांचे पंचनामा केलेले आहे. कॅफेवरून जो निघाला सोनबर्डीला गेले. सोनबर्डीला गेल्यानंतर इथं गाडीत टाकलं. इथं गाडीत टाकल्यानंतर बेटावद गाव आहे तिथं, ते पवार चहाचं, तिथं थांबले होते. नंतर त्यांनी तिकडं नेलं शेतामध्ये. बेटावद कोणतं गाव, पुढचं गाव कोणतं आहे?
जामटे.
ते नाही, हे बेटावद आपलं, हे बेटावद आपलं खुर्द आहे, ते बुद्रुकला गेले होते.
बघारी बघारी. ते एक मोठी बेटावद आहे तिकडं.
तिथपासून आपण आरोपी दुसऱ्या दोन दोन ठिकाणी पंचनामा केलेला आहे आणि याच्यात सगळे शासकीय पंचनामे केलेले आहे.
लावून गेट लावून. आओ मत, आओ मत, आओ मत, आओ मत, नहीं ना पूरा बच्चे.
काल परवा पण म्हणजे प्रत्येक वेळा दोन दोन पंच वेगळे घेतो. एकच आरोप एकच पंच घेऊन जास्त काम नाही करायचं. एक दोन ठिकाणी घेऊन परत पंच बदलावं लागतात आपल्याला.
नहीं, अच्छा है, बढ़िया।
हे
त्याच्यानंतर सलमानचा मोबाईल आपण जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये, बरोबर. काठ्या लाठ्या ज्या होत्या त्या पण जप्त झाल्या. सलमानचे जे कपडे ज्या ठिकाणी टाकले होते ते आरोपीकडून निष्पन्न करून त्या ठिकाणी घेऊन तिथून जप्त केलेले आपण ते.
सर, मेरा दो ही सवाल है आपसे.
हाँ.
पहला सवाल ये है कि वो जो कैफे का मालक है, उसका मोबाइल आप जब्त कर लो.
हाँ. हाँ, फरार आहे ना.
ठीक है.
हाँ, किती दिवस फरार आहे अटक करू.
कारण ऐसा है कि उसी ने सबको कॉल करके बुलाया.
हाँ, बरोबर आहे.
सीडीआर चेक होने उसके.
और दूसरी बात कि वहाँ के जो सीडीआर जो है, वो कौन लोग थे, तो आपको सब पता चल जाएगा, कैफे में कौन लोग घुसे और ये क्या चल रहा था.
हाँ, बरोबर. वो दिखा ना, जो दिखे उसको अटक किए सब. आणि कैफे वाला फरार है, उसको गाड़ी पे लेके गए टिबल सीट.
आता माझं
मुख्य आरोपी कैफे वाला ही है, उसने सबको जमा किया.
सुनो, कैफे वहां से जो टेबल सीट लेके गए वो तीनों भी आरोपी डिटेन किए गए. बीच में इसको बिठाया था सलमान को, आगे गाड़ी चलाने वाला भी वही कैफे वाला था, वो फरार है. पीछे बैठने जो पीछे बैठा था आदित्य देवरे, सुनो,
उसका भाई है.
सुनो ना, सुनो ना,
सुनो ना, उनका उनका सुनो
तुम
बीच में
पहले.
देखो यहाँ एक बार जितने खड़े लोग खड़े हैं, तुम बीच में नहीं बात करेंगे कोई, नहीं तो सब सब बाहर जाओ.
तपास करणार आहे ते. ठीक है, ठीक. ठीक
तुम उनका सुनो पहले, जो बाद में अपन
हा,
बोलिए आप, बोलिए आप, बोलिए.
तर त्याला गाडीवर बसून येणारा कॅफेवाला होता, बरोबर. मध्ये सलमान बसला होता, माग आदित्य देवरे बसलेला होता. तर आपण त्याच्यातले आदित्य देवरे अटक केलेला आहे. सलमान मध्ये आता सलमान तो नाही आपल्यामध्ये राहिला. जो कॅफेवर महबूब भाई, तो जो कॅफे गाडी चालवणार होता तो फार इको नाही, मोटरसायकल आणि
इको गाड़ी. हाँ.
मोटरसायकल से आए थे.
मोटरसाइकिल से लाया, बाद में इको में लेकर.
मोटरसायकल तिथं नेलं सोनबर्डीकडे. तिथून त्याला बसून इको गाडीत घेऊन गेले, बरोबर आहे.
बराबर.
इको गाडीत जे सोबत होते दोघ जण आतापर्यंत निष्पन्न झाले, कृष्णा तेली आणि सोजवळ तेली, आदित्य तेली, सलमान. त्याच्यात 3 जण अटक झालेले गाडीत नेणारे, बरोबर. त्याच्यानंतर जे गावात होते ते मारणारे 3-4 जण गावचे, ते पण अटक झाले. असे आपल्या ताब्यात 8 आरोपी. कॅफेवाला जो आहे घनश्याम शिवाजी, ऐका, गाडीवर बसून नेणार आहे.
धनंजय. अच्छा.
गाडीवर जे बसून घनश्याम तिडा होता, धनंजय तिडा होता, पण धनंजयचा काही रोल नाही. नेलं त्याला बसून त्यांनी नेलेलं आहे. तो घनश्याम शिवाजी माळी हा फरार झालेला आहे, आपल्याकडे निष्पन्न झालेला आहे, तो फरार आहे. जो त्याला गाडीवर बसून नेतोय कोणला माहीत आला. ते झाले बाकी असे 8 लोक. आता नवीन जो आरोपी आहे घनश्याम, तो पण आपण निष्पन्न केला आहे. म्हणजे याच्यामध्ये 9 आरोपी पण अटक होऊन जाईल आणि तपासात जेवढे इतर सापडतील ते होईल.
नाही, माझं म्हणणं काय आहे, हे तुम्ही करताय चांगलं आहे, आमचं काही म्हणणं नाही. पण इथं सगळ्यात ह्यांना जे उचकवलंय बरं का, तर तो पवन बावस्कर, चेतन नेमाडे, ह्या सगळ्या 9 आरोपीचे बरं का.
लिहून घेतो मी, तुमचे नाव सांगा ते लिहितो.
पवन बावस्कर, चेतन नेमाडे बरं
पवन पवन बावस्कर ने तो वहां चौक पे लाके मारा ना घर के सामने।
हां हां
का, तुम्ही ह्यांचे CDR काढा आणि त्या पोरांचे CDR काढा आणि डम डाटा पण काढा.
बरोबर सर, बरोबर.
अशी शक्यता आहे, लोकांची इथं चर्चा आहे की हे दोघं त्याला ज्या वेळेला आत्म्यास्थळी नेलं तिथं ते होते, तर तिथला डम डाटा जर तुम्ही काढला तिथं, कारण समोरासमोर कॉल होणार नाही, तर डम डाटा काढला तुमच्या लक्षात येईल.
हां बरोबर बरोबर, लक्षात येईल. बरोबर
दुसरं, ह्या सगळ्या 9 लोकांचे जे तुम्ही अटक केलं त्या सगळ्या वेळेत ह्यांचे कुणासोबत कॉल झालेत हे काढा.
बरोबर बरोबर
धनंजयचा तुम्ही संबंध नाही म्हणताय, आम्हाला ठीक आहे मान्य, पण धनंजयच्या कॅफेवर हे घडलंय तर तिथं हे बसलेत, त्या मुलीसोबत हा चहा प्यायला बसलाय किंवा कॉफी प्यायला बसलाय, हे त्यांना कुणी कळवलं त्या आरोपीतला जे कुणी असेल XYZ, तर ते एक डाटा काढा.
बरोबर. हां हां बरोबर.
आणि त्याच्यानंतर ह्या 3 लोक जे आहेत, आमचं काय म्हणणं आहे साहेब, आता पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर ऐका ना, पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर घटना घडली, इथंच घडली पलीकडे.
नाही बाबा, त्याच्यात काय झालं तू? हां हां बरोबर आहे.
तर हे काय तुमच्या जामनेर शहराची फार आमच्या बीडसारखीच बदनामी होईल, कारण संतोष देशमुखला मारलं आम्ही त्या सगळ्या प्रक्रियेत होतो, ह्याच्यापेक्षा वाईट मारले बरं का.
बरोबर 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 बरोबर
संतोष देशमुखला तरी 2 तास फिरवून मारले, इथं 5 तास फिरवून मारले.
बरोबर बरोबर.
आणि काय होईल, गुन्हेगारावर जर वचक राहिला नाही ना तर हे सुसाट सुटतील पोरं.
नाही, घटना घडली हे काय कोणाला याच्यामध्ये आनंद नाही, काही घटना घडली चांगलं झालं असं काही नाही.
आणि याच्यात आमच्याकडे काय केलं बरं का साहेब, आमच्याकडे बीडला ज्यावेळेस संतोष देशमुखची घटना घडली, एक जणांनी बॅनर लावलं, बाप तो बाप होता त्या आरोपीचा.
हिंदू हां हां हो हो हां
तसं जो बावीसकर एक पोरगा आहे तो स्टेटस ठेवतो डुक्करचं, की डुक्कर मारला.
हाँ,
एक डुकरांना मारला, आता अजून परत.
एक मिनिट बरं का साहेब,
नहीं, उनको पता है, पुलिस वालों को पता है साहब।
हे बघा,
अशा लोकांना तुम्ही 302 मध्ये आरोपी करा असं आमचं म्हणणं नाही, पण IT act मध्ये चिथवणीखोर जर वातावरण खराब करायचे तर ह्यांच्यावर कारवाई करा.
बरोबर बरोबर, ऐकून घ्या एक मिनिट मेहमूद भाई, ज्यावेळेस ते हे टाकल्यानंतर मला नंबर बी टाकला इथल्याच आपल्या मुस्लिम बांधवांनी, मी त्याला झापलं, माझ्या पोलीस भाषेत झापलं. तो म्हणे साहेब चुकलं, त्यांनी डिलीट करून टाकलं लगेच त्या, बरोबर. म्हणजे तुम्ही सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ घटना घेतली नाही असं नाही. इकडचे काही पोरं टाकतात तर इकडं बी झापतो. आता काही काही लोकांना नोटीस दिल्या ते कोण आहे?
तिकडे बी साहेब ऐका बरं का कासार साहेब, इकडचे जरी टाकले तरी आम्ही म्हणणार नाही, दोन्ही असो कुणी सामाजिक शांतता भंग करायला जो कारणीभूत आहे, त्याच्यावर IT ऍक्टने ह्यांना जाऊ द्या.
हां हां बरोबर आहे का त्या नोटीस? त्या नोटीस पण आहे सर. आम्हाला जसं ज्यावेळेस कळतं, आम्हाला पण पोलिसांना गांभीर्य असतं हिंदू मुस्लिमच्या वादाचं. इतर दुसरं जर आपसातलं असेल तर आम्ही थोडंफार
ये जो बच्चा था शेख साहब, यानी ये बच्चा हिंदू मुस्लिम की बात ही नहीं, वो बच्चा तो वहाँ के गणपति मंडल का अध्यक्ष था.
हे ना, हे हिंदू मुस्लिमचा विषयच नाही. साहेब.
हाँ, मालूम है ना.
अब वो उसको मारा इसलिए गया कि वो हिंदू मुस्लिम एकता का प्रतीक था.
गणपती मंडळ का
यानी जो मिलाप की बात करेगा, वो ऐसे कौन से लोग हैं जो जातिवादी लोग, जो जातिवाद को रंग देना चाहते हैं?
मेहमूद भाई, मी त्याच्या घरी गेलो ना जेव्हा, त्याच्यात तिथूनच मला गावातल्या लोकांनी आणि गावात जेव्हा त्याची जनाजा निघाला होता, त्याच्यात 201 लोक हिंदू समाजाचे.
बिल्कुल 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 अभी भी
मला मला सगळ्यात पहिला ह्या घटनेचा फोन कोणी करावा?
मी होतो
खोडपे सर, डीके दादा, आमचे किशोर पाटील आणि ह्या सगळ्या लोकांना तळतळ आहे.
विश्वजित.
आमच्यापेक्षा जास्त तळतळ ह्या लोकांना आहे. म्हणजे याच्यात हिंदू मुस्लिमचा प्रश्नच नाही.
विशेष नाही.
काय आहे, ही माणुसकीला काय फासणारी घटना आहे. काही लोक आहेत ना, तुम्हाला मी सांगतो, ठराविक 2% लोक मुस्लिम समाजात नालायक असतात, 2% लोक हिंदू समाजात नालायक असतात.
घटना चुकीची झाली आणि नाही व्हायला
आमचं म्हणणं आहे, ह्या 2 टक्क्यामुळे 98% लोकांचं जे स्वास्थ्य बिघडतंय ना, तुम्ही ह्यांना समजच देऊ नका. जे चिथावणी करतोय ना, तो हिंदू असो, मुस्लिम असो, आणून त्याला IT ऍक्टने गुन्हा दाखल करा, नाही तर कमीत कमी 110 करून एलसीबीला पाठवा.
बरोबर.
किमान त्याला कळू द्या काय काय.
नहीं, आपने उसको दंड कर ली, आपको कुछ पता है.
बघा, तुम्हाला एक सांगतो, एक तर मेहमूद भाई, एवढा मोठा गुन्हा घडल्यानंतर जेव्हा कळालं, ताबडतोब SP साहेबांना फोन केला.
अय्यूब भाई, आ जाओ, मेंबर.
SP साहेब मी निघालो. SP साहेब अर्धा तासात आले.
बस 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 बस.
मी साहेब दवाखान्यात होतो.
नहीं बोल रहा हूँ, नहीं बोल रहा हूँ.
20-25 मुस्लिम बांधव होते. त्याच्यानंतर मी पहिलं गावात गेलो. ते आरोपी जेवढे भेटले तेवढे मी पहिले टाकले, कारण मला माहित होतं की नंतर अडचण होती काहीतरी. त्या दृष्टीने. आणि दुसरं, अशा मॅटरमध्ये आणि जामनेरसारख्या ठिकाणी तरी साहेब कायदा सुव्यवस्था, मुस्लिम समाज पण बऱ्याच प्रमाणात हिंदू समाज बराच येतो, काही होणे आपलं ते पण एक प्राधान्य होतं. त्याबरोबर तपास पण आपल्याला महत्वाचा होता.
हे 100% तुमचं मान्य आहे. पण सर, पोलीस स्टेशन पासून 6 तास माणूस जातोय आणि आपल्याला खबर लागत नाही, हे पण आपल्या इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे.
हे महत्वाचं आहे साहेब सगळ्यात. कारण लोकांचा
हे आपल्या इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे.
6 तास जर त्या आरोपीला
6 तास एखादा माणूस उचलून जातोय आणि ते कळत नाही मोटरसायकलीवर, हे फार आपल्यासाठी
6 तास कळलं नाही.
बाजूला उचलला ना.
फेल्युअर आहे. उद्या काय होईल? उद्या ह्या गुन्हेगार आहे ना, बघा, आज ते त्यांच्यावर झाले, सुलेमानवर झाले, उद्या ते अजून कुणावर करतील.
बरोबर.
ह्या लोकांना काय जातपंत नाही. ह्यांना एखादा खटाकला की ते कुणाच्या बी अंगावर येते. ही गुन्हेगारी रोखली पाहिजे. आता मी साजिद भाई, आम्ही CM साहेबाला पण भेटणार आहे, वेळ मागणार आम्ही याच्यात SIT मागणार आहे.
22 तारीख मुलाकात.
आम्ही याच्यात
इसमें SIT लगी है?
SIT लागलेली आहे ना.
कोण आहे?
SIT.
कौन कौन है प्रमुख इसके अंदर?
जामनेरहून निघून राहिलो.
ॲडिशनल मॅडम आहे,
हाँ,
ॲडिशनल.
DYSP साहेब आहे, मी आहे,
हा,
API एक आहे माझ्याबरोबर आणि एक PSI, 5 लोकांची
नाही, अरे बोलवा ना त्यांना, आमदार असं कसं?
आमचे म्हणणं आहे की त्याच्यात एक विशेष सरकारी वकील नेमावा, फास्ट ट्रॅक मध्ये चालावं आणि ह्या आरोपीला
हां हां,
जामनेरहून आम्ही बस पोलीस जामनेर पोलीस स्टेशनला आहे,
मकोका लावावा.
बरोबर आहे, बरोबर
तिथून 5 मिनिटात निघून राहिलो.
म्हणजे आता जे अटक झाले, जे निष्पन्न झाले 302 मध्ये, त्यांना मकोका लावावा अशा मागणीसाठी आम्ही पण भेटणार आहे.
बरोबर बरोबर.
काय म्हटलं?
काय माणुसकीला कारणीभूत असणारी घटना.
चालेल ना, हरकत. काल पण आमदार साहेब आले होते आपले, काय नाव,
पण इकडची तर माहिती घ्यायला पाहिजे.
अबू
अबू आसिम आजमी.
साहेब आले. त्याच्या पहिले बरेच लोक
काय आता
सांगा SP साहेबांना,
नहीं, मैं शेख साहब
वेगवेगळे
आम्ही अकोल्याहून आलो आहे.
एक बात बोलूं,
रुमर्स पसरवतात साहेब.
हां,
हा
काय म्हणतायत की त्याच्या मोबाईलमध्ये काय होतं, फोटो होते मुलीचे, काय होते.
हा.
माझं काय म्हणणं, तो वारलाय बरं का, त्याच्या मोबाईलमध्ये कुणी टाकले काय माहित नाही, पण जरी असतील, चुकला असेल तो बरं का, तर त्याला काय
बरोबर.
तुम्हारी कानून व्यवस्था है ना?
आहे, त्याला दोन झापडा मारायच्या, तिथून पोलीस स्टेशनला आणायचं, तुमच्या हवाली करायचं, मुलीने कंप्लेंट द्यावी.
शेवटी कायद्याचं महत्व आहे ना.
मग पोलीस स्टेशन आणि कोर्ट बंदच करावं लागेल ना, जीवच मारायचे म्हणले.
कायदा हातात नाही घ्यायचा.
मैं निकल रहा, मैं एक बात बोल के निकल रहा।
हा.
देखो साहब, घटना जो हुई वो इंसानियत को शर्मसार करने वाली घटना है और इसमें कहीं ना कहीं शक पुलिस के ऊपर आ रहा है जनता का।
बिलकुल बिलकुल बराबर है.
लोगों का ये बोलना है कि 5 घंटे उसको मारा गया, पुलिस डिपार्टमेंट कर क्या रहा। SID के अंदर आप है, लोगों का आप पे भी आरोप है कि आप SID में रहने के बाद में उनको न्याय मिलेगा उसकी गारंटी नहीं।
बराबर
ये साफ साफ बात है। मैं आपको सिर्फ इतना बोलने आया कि अधिवेशन के अंदर ये विषय मैं उठाऊंगा, इसलिए आप इसकी तैयारी पूरी कर लो।
बराबर.
अगर आप यहाँ सही जवाब नहीं देंगे तो आपको अधिवेशन में आके जवाब देना पड़ेगा। और ये कायदा जो टूटा हुआ है, ये पुलिस के अंदर आके तुम्हारे थाने से नजदीक कैफे है, यहाँ से बच्चे को उठाया जाता, उठाने के बाद में जगह जगह उसका पोस्टमार्टम किया जाता, उसको मारा जाता, उसके घर के गांव के सामने लाके उसको मारा जाता। और जो बावस्कर करके जो आरोपी है उसने गांव में लाके मारा, 10 लोगों ने उसको देखा, तुमने अभी तक उसको उठाई नहीं। उसके पीछे क्या राजकीय दबाव है, क्या तुमको भारतीय जनता पार्टी का क्या दबाव है, हमको पता नहीं।
नाही, दबावचा काय, दबावचा याच्यात विषयच नाही ना काही.
लेकिन एक बात सुन लो, मैं आपको साफ बोल रहा हूँ कि ये विषय हम पचने देने वाले नहीं है और ये विषय को मैं खुद हाउस में उठाऊंगा। अगर आप जो भी चार्जशीट बना रहे हैं, ये एक एक चार्जशीट का एक एक पन्ना मैं आपसे पढ़वाने लगाऊंगा वहां पर, और वहां मेरे से ज्यादा विषय के लोग बैठे हुए।
बरोबर
मैं आज अकेला एक कांग्रेस का आमदार नहीं, पूरे 16 कांग्रेस के आमदार, राष्ट्रवादी के पूरे आमदार, हम सब लोग मिलकर, उबाठा के लोग, हम सब लोग मिलकर, आघाड़ी के लोग, हम आपसे बात करेंगे।
बरोबर.
इसलिए आपको जो भी करना है आप दिमाग में रख के करो।
एक लग
किसी राजकीय दबाव में आके अगर आपने चार्जशीट गलत बनाई और उन लोगों को छोड़ने का जरा सा भी लूज फॉल छोड़ा तो आप यकीन करो कि मैं ये डिपार्टमेंट को चैन से नहीं बैठने दूंगा, खासतौर से आपको, क्योंकि पूरा आरोप आपके ऊपर है।
देखो, मैं एक बराबर है,
आपके रहते हुए ये घटना हुई, आप थाने में रहते हैं, यहाँ गांव के अंदर बच्चा मार खाता है और यहाँ से उठा के उसको वहां लेके जाके वहां फिर मारते, इतना मारते कि वो दम तोड़ देता, उसके बाद भी आपको पता चलता। तो आप थे कहाँ, किधर थे आप? कानून व्यवस्था कैसी चला रहे?
बात बराबर है आपका, लेकिन पुलिस को तो
अरे पुलिस को मालूम क्यों नहीं पड़ रहा, बाकी गांव को मालूम पड़ रहा, पुलिस को पता नहीं चल रहा।
बाकी काम भी देखना पड़ता ना.
याने काय झालं?
मेरा तो ये आरोप है कि ये आपको पता था घटना होने वाली है, इसलिए आप फोन बंद करके बैठे थे।
नहीं, ऐसा नहीं होता.
ये आरोप है और ये आरोप मैं तुमको सिद्ध करके दिखाऊंगा अधिवेशन के अंदर, और आपसे सवाल करूंगा कि तुम 5 घंटे कहाँ थे जब तुम्हारे थाने क्षेत्र में घटना घट रही थी। ठीक है, मैं निकल रहा एसपी साहब से बात करके।